नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सुहास गावडे ब्लॉग्स या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत अमृतेश्वर मंदिर. हे ratanwadi bhandardara या ठिकाणी आहे. हे प्राचीन शिवमंदिर बाराशे वर्षाहून अधिक जुने आहे. नवव्या शतकातील शिलाहार राजवंशाचे राजे झांजा यांनी बांधले आहे. हे मंदिर पश्चिमाभिमुख आहे. मंदिरात स्थापित केलेले shivling हे विचित्र स्वरूपाचे आहे. त्यात एक योनी आहे जी खडकाच्या पोकळीवर ठेवलेली आहे आणि त्यावर कलशाच्या आकारात तीन दगड एकमेकांवर ठेवलेले आहेत. मंदिराच्या बाजूला आपल्याला एक पुष्करणी पाहायला मिळते. ही चौकोनी आकाराची आहे. त्यामध्ये भरपूर प्रतिमा कोरलेल्या पाहायला मिळतात. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या सुहास गावडे ब्लॉग्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. भेटूया पुढील भागामध्ये अजून एक ऐतिहासिक स्थळ घेऊन.